ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. मोठा संघर्ष करून प्रवरीचे हक्काचं 30% पाणी संगमनेर अकोले तालुक्याला मिळवलं. पुढे शेतकऱ्यांनी सहकारी तत्वावरती तालुक्यामध्ये पाईपलाईनचं जाळं निर्माण करून पिकं उभी केली. त्यामधनं सहकारी साखर कारखाना आणि आर्थिक समृद्धता निर्माण झाली आहे. आपण निळवंडे धरण आणि कालव्यासाठी रात्रंदिवस काम केलंय. कोणतंही काम एका दिवसात होत नाही, त्यासाठी कष्ट करावेच लागतात.
उभं केलेलं हे रचनात्मक काम आणि सहकार प्रत्येकाला जपावा लागणार आहे. मनभेद करणारे येतील, मात्र त्यांना वेळीच रोखून आपला तालुका आणि सहकार जपा, असं आवाहन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केलंय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित आसवानी आणि इथेनॉल प्रकल्पाच्या शुभारंभ प्रसंगी कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे हे होते, तर व्यासपीठावरती आमदार सत्यजित तांबे, सौ कांचनताई थोरात, बाजीराव पाटील खेमनर, ॲडव्होकेट माधवराव कानोडे, सौ दुर्गाताई तांबे, चेअरमन बाबासाहेब ओहोळ, रणजितसिंह देशमुख, संपतराव डोंगरे, सुधाकर जोशी, डॉक्टर जयश्रीताई थोरात, रामहरी कातोरे, शंकरराव खेमनर, RV Rahane, लहान भाऊ गुंजाळ, इंद्रजित भाऊ थोरात, व्हाईस चेअरमन संतोष असे, लक्ष्मणराव कुटे, मधुकरराव नवले, सुरेश गडाख आदींसह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सन 2024-25 गळीत हंगामामधील 8,00,777 साखर पोत्यांचं पूजन करण्यात आलंय. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणालेत की थोरात सहकारी साखर कारखाना हा तालुक्याच्या हृदयाचं काम करतोय, घरासारखा तो स्वच्छ आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक सहकारामधील नेत्यांनी कारखान्याचं कौतुक केलं. शेतकरी आणि सभासद कामगारांचे कायम हित या ठिकाणी जपलं आहे. शेतकऱ्यांना या हंगामामध्ये 3000 रुपये प्रति टन ॲडव्हान्स पेमेंट अदा केलं आहे. तसेच संगमनेर तालुक्यामध्ये राज्यात सर्वाधिक सबस्टेशन आणि वीज कनेक्शन आहे. मात्र आज वीज बंद करून पाणी पुढे नेलं जात आहे. अनेक संकटे येणार आहेत, म्हणून पाण्यासह तालुका जपा. कारखाना ही तालुक्याची जीवनदायिनी आहे. आपापसामधील मतभेद दूर करा. आपल्या कुटुंबाकरता, तालुक्याकरता अंतःकरण शुद्ध ठेवा. काही लोक आता मनभेद करतील, अफवा पसरवतील, अशांना वेळीच रोखा. मोठ्या कष्टामधनं उभा केलेला सहकार आणि तालुका जपण्यासाठी प्रत्येकानं कटिबद्ध राहावं, असे आवाहन त्यांनी केलं आहे.
पाईपलाईनही चालल्या नसत्या, तुमचा ऊस निर्माण झाला नसता, संगमनेर अकोला दोन्ही ऊस निर्माण झाला नसता आणि तुमचे काय हाल झाले असते मी सांगत नाही. पण कधी कधी विचार केला पाहिजे का काय योगदान कोणी केलं, हे कसं झालं. निळवंडे धरण आता झालंय पूर्ण, निळवंड्याचं पाणी फिरलंय आता. जिथं गावांना पाण्याचे टँकर जात होते त्या गावांचे रानं उपळले. गावाचं नाव घेत नाही मी, नानासाहेब हसतोय. रानं उपळले तिथं टँकर जात होता तिथं. आपोआप झालं का रे ते? निळवंडे आपोआप झालं असं समजता काय? कोणातरी आलो जादू साततळाची माटी सारखं आहे का ते? अरे त्याच्याकरता जीव काढावा लागतो, रक्त ओकावं लागतं, धावपळ करावं लागती. आम्ही काय सांगत बसायचं का हे केलं आज आणि ते केलं आज? पिचड साहेबाचं सहकार्य मी कायम मान्य करतो. अकोला तालुक्यात धरण होते, प्रकल्पग्रस्त त्यांचे होते, त्यांचं सहकार्य झालं. मीनानाथ पांडेंची मला आठवणच येते.
कारण माणसं बसवण्याकरता आपण सगळ्यांचा प्रकल्प व्यवस्थित बसून दिले, सगळे सगळे प्रकल्प. असं एक धरण दाखवा दुसरं कोणतं महाराष्ट्रामध्ये, देशाचं मी बोलत नाही, की ज्याचं पुनर्वसन अगोदर झालं नंतर धरण झालं, असं एक एक दाखवा रे. कोणीतरी धडपड केल्यामुळेच झालं ना, काही विसरता येईल का तुम्हाला? आणि तुमच्या जमिनीला पुनर्वसनाच्या विरुद्ध व्यवहार करता यायचा नाही. हा जो शेरा होता 7-12 वरचा, किती जात होती तुमची जमीन? 10 एकर. शेरा गेला, जमीन वाचली, बरोबर आहे ना? पण मला वाचवण्याकरता धडपड करता येत नव्हती, म्हणून माझी द्यावं लागली तुम्हाला, हे लक्षात घ्या. तेव्हा सगळ्यांच्या जमिनी वाचवल्या, सरकारी जमिनी सपाट केल्या, त्यांची व्यवस्था केली. आज त्यांच्या व्यवस्थित पद्धतीने त्यांचं जीवन चाललेलं आहे, पाणी दोन्हीकडून फिरतंय. तेव्हा हे कष्ट लक्षात घेतले पाहिजे. कोणतरी मेहनत केल्यामुळं काही गोष्टी घडलेल्या आहेत. चांगलं जीवन, तुम्हाला चांगलं जीवन मिळालं पाहिजे, आनंदी जीवन असलं पाहिजे. एक प्रवरेमुळे आमचं चांगलं झालं. आता निळवंडे दोन्ही बाजूला वाहत आहे, चांगलंच होणार संगमनेर तालुक्याचं. आपला ऊस आपण तयार करू शकलो, आपला ऊस आपण तयार करू शकलो, निळवंड्यामुळे ते शक्य आहे. तर तुम्ही ब्रेक इव्हन पॉईंट जरी मोडला, 11 लाखावर स्वतः जरी गेले तरी भावात बराच फरक पडतो, एवढं तुम्हाला सांगतो. तुम्ही 14 लाख गणित करता, 15 लाख गणित करता, त्या गणिताचा परिणाम असा असतो की त्यामुळं तुमचं मॉलेसिस जास्त तयार होतं, बगॅस जास्त तयार होतो, वीज जास्त तयार होती, अल्कोहोल जास्त तयार होतं, पैसे त्याच्यातून येतात. हे विसरून चालणार नाही. आपल्याला स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करणं हे काम आपल्याला करावं लागणार. आपण प्लॅन्ट केला, नवा प्लॅन्ट, 2 प्लॅन्ट होते आपले पॅरलल, ते काढून टाकले. माधवराव चेअरमन होते, दोन्ही प्लॅन्ट काढले आणि को जनरेशन एकत्र पद्धतीने केलं. अरे आपण भाग्यवान नशिबान हे आहे, लक्षात ठेवा. तिकडून ऊस घातला, इकडं साखर निघाली, खट वाजलं नाही मध्ये. इकडून गॅस पाठवला, स्टील पाठवली, जनरेटर फिरलं आणि लगेच वीज एक्सपोर्ट झाली, त्याचे पैसे लगेच सुरू झाले. पुढं नवा कारखाना, नवी मोटरसायकल, सायकल घेतली ना, ते खटखट करते थोडा वेळ, काहीतरी काय खट न वाजता चालू झालं आणि आतापर्यंत चांगलं चाललं. तेव्हा हे जे सगळं होतं ना, हे तुमच्या सगळ्यांच्या जीवनात आनंद निर्माण करणारं असतं, हे नाकारू नका. संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ असतं, काम करीत असतं. MD, सर्व खाते प्रमुख, कर्मचारी वर्ग, रात्रंदिवस रात्रंदिवसाचं काम आहे. तो तोडीवाला मजूर कधी बैलगाडी चालली आडवी आली तर कधी तुम्ही त्याच्या थोडं बाजूला थांबा, पण त्याला पहिले जाऊ द्या, तुम्हाला सांगतो. त्याचा त्रास आहे म्हणून तुम्ही चांगले लक्षात ठेवा. त्याच्या कष्टाची किंमत ठेवली पाहिजे आपण सुद्धा. एक तुम्हाला सहज सांगतो, उदाहरण म्हणून सांगतो. दहांचं वैशिष्ट्य होतं भाऊसाहेबांचं. जोरवे नाक्यावरून वळाले तर बैलगाड्या त्यावेळेस ऊसाच्या बैलगाड्या चाललेल्या असायच्या. पोरं माग ऊस मोडायची कधी कधी, ते एक टिपुरं घ्यायचे आणि त्या बैलगाडी पाठीमागे चालायची. वस्तुस्थिती बरं काही. नंतर आपण काट्या लावायला लागलो पाठीमागं. कुठे गेलं, कोणत्या गावात होतं बरं का, असं आहे कुठं तिथंच होतं असं नव्हतं, सगळीकडे तो त्रास असतो. कधी करेल रे माणूस असं? ते चेअरमन आहे, प्रमुख आहे, तो पायी चालतो पाठीमाग. याचा अर्थ किती जीव घातलेला असतो वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि एवढा जीव घातलेला असतो म्हणून एवढं सुंदर होतंय, लक्षात ठेवा. त्या कष्टातून सुंदर होतं. आज एवढा प्लॅन चाललेला आहे. आज मुद्दाम तुम्हाला सांगतो की तुम्ही थोडा वेळ अजून काढा. आता तुम्ही किती खाऊ घातलं मला माहित नाही, पोटभर खाऊ घातले ना, मग त्यांना जवळ आता लग्नाच्याच फक्त पळापळी करतील काही जण. परंतु हे सगळा जो बदल असतो त्याच्यामध्ये मोठे कष्ट असतात, हे बिलकुल विसरून आपल्याला चालणार नाही. आणि म्हणून मला आपल्याला या निमित्तानं सांगायचंय की आज आणखी पुढं आपल्याला कशा पद्धतीनं जायचं याचं काही गोष्टी केल्या पाहिजे. थोडीशी याच्याकरता बरं असतं, आता इलेक्शन येऊ घातलं याच्याकरता बरं असतं का, त्यामुळं आम्ही कार्यकर्ते जातो तुमच्याकडे, सभासद जातो, सभासद बोलतो, काही असलं तर मन मोकळं करतो असतं. त्यात एक चर्चा सगळ्यात जास्त आहे आता म्हणजे ऊस उशिरा जातो. आता याचं कारण मीमांसा तुम्ही सांगता का, आता विरोधक काही सांगतील. याचं कारण काय, आपण ऊसाच्या लागवडी करतो, कोणत्या महिन्यात करतो? सगळ्या लागवडी 35-40% लागवड आपली ही 6व्या महिन्यात असते. आता जर तुम्ही 6व्या महिन्यात लागवड केली तर तुम्ही हिशोब करायचा, 6व्या महिन्यात लागवड केली, 12 महिन्याने मे महिन्यामध्ये 12 महिने संपले, जूनमध्ये 13वा, जुलैमध्ये 14वा, ऑगस्टमध्ये 15वा, सप्टेंबरमध्ये 16वा, ऑक्टोबरमध्ये 17वा, नोव्हेंबरमध्ये 18वा. आणि तो म्हणजे जेव्हा ऊस तुझा कारखाना चालू होतो तेव्हा तो झालेलाच असतो 18 महिन्याचा. आणि तुमचा सगळा सहाव्यात तुम्ही जर 40 ते 35-40% ऊस करणार असाल तर कसं काय एकदम कसं नेता येईल? आपोआपच पहिलं लक्षात ठेवा की सहाव्यातला ऊस जायला 18 महिने म्हणजे 17-18 महिने अगोदरच झालेला असतात त्याला. मग आता त्याच्यामध्ये एक उपाय मला दिसतो, आपल्याला काहीतरी पॉलिसी करावा लागणार आहे. तुमच्याशी चर्चा करण्याची माझी तयारी आहे. काही ग्रुपना आपण शेतकऱ्याबरोबर बसू, त्यांचे सल्ले आपण घेऊ. काही अत्यंत जितासू असे शेतकरी आता भाऊ कुठे बसले काय मला माहित नाही, ते गेले का नाही पाणी भरायला, तिथे मागे.
कायम कायम बक्षीस घेतो, हे बक्षीस घेणाऱ्यांबरोबर बोलू आपण. मला हे सांगा तुम्ही, आपण सहाव्यात सगळ्यांनी लागवड केली 40% आणि म्या म्हटलं आमचा ऊसच चाललं 19 झाला, 19. तुम्ही तक्रार करताय, परंतु 17-18 महिने पहिला झालाच ना. मी बाकी कारखान्याची माहिती घेतली बरं, अकोल्याच्या अगस्तीचं तिथे इतका सहाव्यात नसतो. मग काय उपाय करावा लागला आपल्याला का सहाव्या मर्यादित सहावा किती असावा, म्हणजे अडसाली किती असावा, थोडक्यात मी म्हणतो अडसाली हिशोबाप्रमाणे 15% असावा. तुमचा जर 35 आणि 40% होणार असेल तर तुमचं जाणार कसं एवढं मला सांगा, कुणी दाखवा, कागदावर करून दाखवा का असं पद्धतीने जाऊ शकतो. परत जोड बाहेर ती थोडीफार द्यावाच लागते, द्यावाच लागत नाही असं तरच आपण ब्रेक इव्हन वर जातो. त्याचा परिणाम गळीत चांगलं होतं, गळीताचा परिणाम अल्कोहोल हे तयार होत असतं, विष तयार होतं. कसं तुम्हाला तर तुम्हाला एक शेड्यूल आपल्याला तयार करावं लागणार आहे. आता सुद्धा डेव्हलपमेंटचे जे लोक आहेत त्यांनी आता हे प्रचार यंत्रणा तुमची चालू करा, बोलायला लागा. कधी निवडणूक संपली तर मी स्वतः भाग घेईन, मला काही काम ठेवलं नाही लोकांनी, शेतकऱ्यावर बसेल मी सुद्धा. एकदा तर असं आहे की त्यात काहीतरी शेड्यूल बसून मग तुमचा ऊस त्याचं नुकसान होणार नाही आर्थिक शेतकऱ्याचं, सभासदाचं, कारखान्याला व्यवस्थित राहील, असा आपण आज सोल्युशन आपण निश्चितपणे काढू, याची ग्वाही मात्र मी तुम्हाला या निमित्तानं इथे देतोय. आता आपल्याबद्दल बोलून बोलून काय बोलणार, आपण वजनात मारणार आहे का रे? जाहीरपणे विचारतो. बाहेरचे पाहुणे मंडळी आहे, बाहेरच्या तालुक्यातली आणली, कधी वजनाच्या बाबतीत शंका संगमनेर तालुक्याच्या बाबतीत घ्यायची नाही. तुम्हाला सांगतो, आपला एक पक्का विरोधक शेतकरी विरोधक वरच्या तालुका लेवलचा आहे, त्याच्या वाटेकऱ्यांनी काय केलं, त्याचे ट्रेलर आले ते गावात मोजले काट्यावर, गावात मोजून मग इकडे आपल्या काट्यावर आणले 50 किलो जास्त भरून. एकाने ट्रक त्याच्या होत्या, ऊस त्याचा होता म्हणून एका दुसऱ्या कारखान्याला घालायला लागला. 8 दिवसांनी विनंती करायला आला, तुम्हीच घ्यावं, तिकडे लईच मरण आहे. तेव्हा हे लक्षात घ्या, आम्ही आत्मविश्वास सांगतो, कुणी तपासा, बिलकुल चुकीचं नाही. प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक, अचूक आणि पारदर्शक पद्धतीने आपण करतोय, त्याच्यामध्ये आपलं यश हे लक्षात ठेवा पाहिजे. मनातल्या काही शंका असतील त्या काढून टाका. यावेळेस मी आपल्या सगळ्यांना सांगेन की आपल्याला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्याच्यामध्ये एवढं तीच किंमत कमी नाही. आपल्याला हे पाणी जे तालुक्याच्या वाट्याचं पाणी असेल ते पूर्णपणे काळजीपूर्वक वापरायचं, प्रत्येक शेतकऱ्याला द्यायचं, हे मी धोरण घेतलेलं होतं.
मी असं म्हणत होतो, जाहीरपणे म्हणतो होतो, आजही म्हणतो की मला जशा पाटाच्या खाली उताराला पाणी द्यायचंय तसं वरच्याला सुद्धा पाणी द्यायचंय, ही माझी इच्छा आहे. मी तयारी केली होती. आणि आता कुणी असो मंत्री, कुणी असलं, कोणतं सरकार असो, आमची ती इच्छा आहे, आमचा तो आग्रह आहे की आमचा शेतकरी कोणाला कोरडं ठेवू नका, आमचं पाणी आम्हाला वाटून व्यवस्थित द्या, हे सांगणार आहे. पाणी मिळालं पाहिजे. आणि तुम्हाला हेही सांगतो, माझं वाक्य लक्षात ठेवा. आता मी जे बोलत असतो ना, माझ्या काही स्वार्थाकरता बोलत नाही, ते लक्षात ठेवून चालेल. मला खूप दिलं तुम्ही, तुम्हीच दिलं, मी नाकारत नाही. 40 वर्ष आमदार, 18 वर्ष मंत्री, प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष, बर आता याच्यात काय कमी केलं नाही तुम्ही, मी समाधानी आहे. पण जर तालुका जपायचा असेल, तालुका चालवायचा असेल, जपायचा असेल, समृद्धी आणायचं असेल, तर सगळ्यात जपावं लागेल तुम्हाला पाण्याला. एवढं लक्षात ठेवा, पाणी पळून जाणार याची काळजी घ्यावं लागणार. काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं, आपण आपली काळजी घ्यावी लागेल. असा काळ चालू झालेला आहे. मी तर आहेच बरोबर, पण आपण आपलीच काळजी आपण घ्यावं लागेल. तुमचा काळजी घेणारा आता कुणी आहे असं माझं मत नाही. तुम्हाला जपावलं वीज. मला सांगा का संगमनेर तालुक्यात एवढे सबस्टेशन कुठे आहेत, कनेक्शन कुठे? एक नंबरचे कनेक्शन आणि सबस्टेशन संगमनेर तालुक्यामध्ये. आणखी 132 करता मी तयारी करून ठेवली होती. आज काय विजेची स्थिती आहे? विजेचे समाधान असेल तुमचं तर माझी काही हरकत नाही बरं का. पण जर काही वेगळं घडत असेल तर वीज जाती, वीज येत नाही, मोटरी चालती नाही, याचा अर्थ फक्त वीज चालत असं नाही, पाणी सुद्धा जात असते, लक्षात ठेवा. कळतंय ना?
तर याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणाले की अत्यंत कठीण वाटचालीमधनं थोरात कारखाना उभा राहिलाय. राज्यामध्ये मोजक्या प्रगतशील सहकार आणि कारखान्यांमध्ये या कारखान्याचा समावेश आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्यासारखे राजहंस रूपाचे नेतृत्व आपल्या सर्वांना मिळालं आहे. त्यामुळे येथील सहकार, विविध संस्था, कारखाना आदर्शवत ठरलाय. कारखान्यानं शेतकऱ्यांच्या कष्टाला मोल देण्याचं काम केलंय.
आणि मी म्हटलं की एक नवीन पाऊल टाकलेलं आहे. तर म्हणजे आपण सर्वांनी कारखान्याची जी सुरुवात झाली त्यानंतर कशा पद्धतीने कारखाना विकसित होत गेला हे खरोखर पाहण्यासारखं आहे खूप. त्याच्यामध्ये दोन गोष्टी, एक तर किती कष्टातून हे सगळं उभं राहिलंय हे खऱ्या अर्थाने आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली आणि खरं म्हणजे दुष्काळी तालुका, कितीतरी वेळेस केंद्रातून मंडळ आली मित्रांनो, पण ते काही कारखान्याला परवानगी द्यायला तयार नव्हते, कारण ऊसच दिसत नव्हता त्यांना. आदरणीय अण्णासाहेब शिंदे साहेब त्यावेळेस केंद्रामध्ये मंत्री होते.
पण खूप प्रयत्नानंतर एक जुनी मशिनरी, आता सर्वांना माहिती आहे तरीसुद्धा सांगतो, खरं तर आपल्या तरुण वर्गाला सांगायला पाहिजे की जुनी मशिनरी 700 किंवा काय असेल टनाची ती आणण्यात आली, तिच्या माध्यमातून ती सुरू करण्यात आलं. रात्रंदिवस त्या ठिकाणी ते मशिनरी नवीन होती, ती कशा पद्धतीने चालवायची, त्याच्यामध्ये दुरुस्ती सातत्याने करावी लागत होती. एवढ्या खडतर प्रवासातून खरं म्हणजे हा प्रवास जर तुम्हाला ऐकायचा असेल तर यूट्यूबवर आदरणीय भाऊसाहेब थोरात दादांचं एक अतिशय चांगल्या पद्धतीने अमृत गाथा व अमृत मंथन याचं 2 अंक आहेत, 2 पुस्तकं आहेत. या दोन्ही भाग आपण खरं म्हणजे ऐकलं पाहिजे. विशेषतः उत्तर भाग जो आहे तो सहकाराशी निगडीत आहे. मित्रांनो, सहकार त्याच्यामधूनच खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांची प्रगती झाली. शेतकरी बांधव सुधारत चाललेला आहे, प्रचंड बदल आपल्या जीवनामध्ये केली. एक माझ्या मते जे काही यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला स्वप्न दिलं होतं त्या औद्योगिक क्रांतीचं, कृषी औद्योगिक क्रांतीचं, ते खऱ्या अर्थाने इथे पूर्ण झालं आणि शेतकरी कारखानदार झाला. आपण ऊस उत्पादन करत होतो, पूर्वी खाजगी कारखाने होते, याचं महत्त्व आपण समजावून घेतलं पाहिजे. आता मी बघतो की दूध संघ खाजगी निघाले, खाजगी कारखाने निघाले. पण त्यावेळेस काय परिस्थिती होती, शेतकरी ऊस घालायचा परंतु त्याच्या पिकाला कधीही भाव मिळेल किंवा कधी पैसे मिळतील याची काही भरोसा नसतं. तर शेतकऱ्याला कितीतरी चकरा मारायला लागायच्या त्या ठिकाणी ऊस द्यायला, अशी परिस्थिती त्या ठिकाणी. तर भूतकाळ, मी तर म्हणतो की नेहमी एखादा देश असेल, समाज असेल, कुटुंब असेल, जी व्यक्ती किंवा जो देश किंवा जो समाज आपल्या भूतकाळाकडे त्या ठिकाणी पाहत नाही, त्याचं अवलोकन करत नाही, ते खऱ्या अर्थाने एक भविष्यकाळ आपण चांगला घडवू शकत नाही. मित्रांनो, ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून हे सर्व आपण पाहिलं पाहिजे. कारण आज आपण बघतोय की संगमनेर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना जी झेप त्या ठिकाणी घेतलेली आहे, असे अनेक टप्पे त्या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्व टप्प्यांचं मी काही वर्णन करत नाही, परंतु या सर्व खडतर परिस्थितीतून चालत चालत जाऊन आज म्हणजे खरं हा दुष्काळी तालुका आहे, पाटपाण्याची सोय नाही. आदरणीय भाऊ कितीतरी टप्पे सांगता येतील, कशा पद्धतीने विहिरींपासून तर मग तिथे इलेक्ट्रिक मोटरपासून तर मग पाईपलाईनपासून तर पुढे मग निळवंड्याचं धरण, प्रवरेच्या पाण्यासाठी दिलेला लढा. हे मी पाहतो की अनेकांना माहिती नाही की प्रवरेचं पाणी उचलायची परवानगी संगमनेर अकोले तालुक्याला नव्हती. ती आदरणीय भाऊसाहेब थोरात आणि माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी त्या ठिकाणी मिळवून दिली. पहिलं काम त्यांनी आमदार झाल्यानंतर काय केलं असेल, तुम्हाला हक्काचं 30% पाणी मिळवून दिलं आणि ते अधिकृतपणे तुम्हाला त्या ठिकाणी पाणी उचलण्याचा शेतकरी बांधवांना अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झाला. आणि त्याच्यातून मग पुढे ऊसाची वाढ मग केवळ या कारखान्याच्या या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी पाहत आहोत. आजकाल मित्रांनो राजकारणामध्ये एक नवीन टाईप आलेला आहे की खोटं बोलायचं, खूप खोटा प्रचार करायचा, इतका खोटा प्रचार करायचा, त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात. तुमचा मेंदूच ताब्यात घेऊन टाका.
तुम्हाला चांगलं काही ऐकायची सुविधाच ठेवायची नाही. आणि पैशाचा वापर, प्रचंड पैसा जाहिरातीवर कोट्यावधी रुपये खर्च होतात, शेकडो कोटी हा शब्द जास्त योग्य ठरेल. आणि त्याच्या माध्यमातून अशा प्रकारचं एक चित्र निर्माण केलं जातं आणि ते एक भ्रम तयार केला जातो. एक भ्रम असा तयार केल्यानंतर माणसं त्या भ्रमामध्ये जाऊन बटणं दाबतात. निवडणूक संपली की आता तो भ्रम हळूहळू दूर व्हायला लागतो आणि आपण काय करून बसलो याची जाणीव आपल्याला त्या ठिकाणी व्हायला लागते. कशी अवस्था आहे राज्याची अवस्था, मला काही राजकारण बोलायचं नाही, पण तीच अवस्था सहकारामध्ये झालेली. पहा ना किती सहकारी कारखाने, जरा आजूबाजूला नजर टाका, किती कारखाने होते, किती कारखाने बंद आहेत बरं. त्याचं स्टॅटिस्टिक, त्याची कुठेतरी आकडेवारी आपण त्या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. मोजके मोजके कारखाने फक्त त्या ठिकाणी चालू आहेत. जे आहेत चालू त्यांच्यावर शेकडो कोटीची कर्ज आहे. काहीतरी करायचं, इकडून तिकडून आणायचं, कसं तरी करायचं, अशा पद्धतीने कारखाने त्या ठिकाणी चालू आहे. मग मला असं वाटतं की एक विश्वास, एक जो शेतकरी बांधवांसाठी हा कारखाना आहे, तर त्याच्या कष्टाला योग्य ते त्याचं मूल्य त्याला मिळालं पाहिजे, असा सातत्याने प्रयत्न आपल्या या कारखान्याने केला, आजपर्यंत करतायत, पुढेही करत राहणारे. आता इथे आपण ऐकलं असेल की भुगरकर साहेब किती योजना सांगत होत्या, किती बारीक बारीक योजना, कशा पद्धतीने खत, कशा पद्धतीने वापर, मग ती लॅक्टरची मदत, खरं म्हणजे कितीतरी गोष्टी आपण शेतकऱ्यांसाठी करत आहोत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज जो काळ आलेला आहे मित्रांनो, मी सांगितलं मगाशाप्रमाणे लोकांमध्ये काहीतरी चुकीची माहिती देण्याचा काळ त्या ठिकाणी आहे, तर अशा वेळेस आपल्याला खूप सावध राहावं लागेल. ते सावध आपल्यासाठी राहायचे, भविष्यकाळच्या पिढ्यांसाठी राहायचे. कारण एखादं गोष्ट तोडून मोडून पडली तर ती पुन्हा उभं करणं शक्य नसतं, कारण ती एका दिवसात तयार झालेली नाही आहे. इथले मग अनेक दादा असतील, त्यांचे सर्व सहकारी वज्र पाटील आहेत, कारभारी मामा चौधरी होते, भोर साहेब, इतक्या सर्व लोकांनी प्रचंड कष्ट घेतले, वर्षानुवर्षे कष्ट घेतले, कर्मचाऱ्यांनी कष्ट घेतले, MD असतील, त्यांचे सर्व अधिकारी असतील, त्यांनी कष्ट घेतले आणि त्या कष्टातून हे सर्व निर्माण झालेले आहे. याची जाण आणि जाणीव ह्या आपल्याला तर आहेच, परंतु आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा आपण करून देणे खूप गरजेचं असं मला वाटतं. इथे बाबासाहेब ओवळे यांनी खूप चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे की आता कितीतरी नुसती साखर नाही, त्याला अनेक, त्याला काळं सोनं म्हणतो आपण मोलॅसिसला, इथेनॉल तयार होतंय. म्हणजे जर ठरवलं आणि शासनाची धोरणं योग्य असली, मला समजत नाही शासन शेतीच्या बाबतीतली धोरणं ही नेहमीच त्या ठिकाणी कशा पद्धतीने घेतात समजत नाही. खरं म्हणजे कृषी हा आपला मुख्य व्यवसाय.
शेतकऱ्यांसाठी विविध योजना आणि सुविधा सुरू केल्या आहेत. विद्यमान सरकारचे शेतकऱ्यांबाबतचं धोरण अत्यंत चुकीचं आहे. जर शेतीबाबत चांगलं धोरण घेतलं तर भारत देश जगाला अन्नधान्य पुरवू शकतो, असं देखील त्यांनी म्हटलं. तर यावेळी बाबा ओहोळ म्हणालेत की लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्यानं शेतकरी आणि ऊस उत्पादकांचं हित जोपासलंय. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारी ही तालुक्यामधील कामधेनू असल्याचं त्यांनी म्हटलं. यावेळी संचालक चंद्रकांत कडलक, गणपतराव सांगळे, रमेश गुंजाळ, रोहिदास पवार, मिननाथ वरपे तसेच इंद्रजीत खेमनर, संपतराव गोडगे, अभिजित ढोले, भास्करराव आरोटे, भाऊसाहेब शिंदे, डॉक्टर तुषार दिघे, विनोद हासे, अनिल काळे, माणिक यादव, सौ मंदाताई वाघ, श्रीमती मीराबाई वरपे, रामदास वाघ, संभाजीराव वाकचौरे, सेक्रेटरी किरण कानवडे आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांनी केले. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केले, तर व्हाईस चेअरमन संतोष हासे यांनी आभार मानले. यावेळी तालुक्यातील शेतकरी, सभासद, ऊस उत्पादक आणि कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.